रामकृष्ण हरी. माऊली ज्ञानेश्वर भगवान की जय. नाम जप यज्ञ तो परम, बाधू न शके स्नानादी कर्म, नामे पावन धर्माधर्म नाम परब्रह्म वेदार्थे. हा ज्ञानेश्वरीतील अध्याय 10 मधील 233 क्रमांकाची ओवी आहे. या ओवीमध्ये ज्ञानेश्वर भगवान नामजप यज्ञ सर्वात श्रेष्ठ यज्ञ, सर्व यज्ञामध्ये यज्ञ सांगितले आहे. त्याला स्नानादी कर्मे वगैरे बाधू शकत नाहीत. या मृत्यूलोकामध्ये कर्माच्या त्यागात ओंकाराधिकाच्या योगाने जास उत्पन्न करतात तो जपरूप यज्ञ सर्व यज्ञामध्ये माझी विभूती आहे. नामजप यज्ञ हा श्रेष्ठ आहे. या स्नानादी कर्मे अडकवू शकत नाहीत. म्हणजे स्नानादी कर्मा वाचून नाम घेतले तरी चालते. नामाने धर्म व अधर्म पवित्र होतात आणि वेदाच्या अर्थाने नाम हे परब्रह्म आहे. याला काळाचे बंधन नाही, वेळाचे बंधन नाही. हे कधीही उच्चारले तर याला कशाचेही बंधन नाही. काळ वेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पाही उद्धरती, असे हरिपाठात ज्ञानेश्वर माऊली सांगतात. काही एखादेनी वैकुंठा जावे, की तीही वैकुंठीची केली आघवे, ऐसे नामघोष गौरवे ढवळले विश्व. भगवंत अर्जुनाला सांगतात 9व्या अध्यायामध्ये ज्ञानेश्वरीच्या, माझ्या नामघोषाने ते विश्वाची दुःखे नाहीशी करतात व सर्व जगच ब्रह्मसुखाने जिकडे तिकडे कोंदून भरतात. ते महात्मे प्राकृत सूर्याच्या पहाटेशिवाय ज्ञानरूप दिवसाचा उदय करतात व स्वर्गातील प्राकृत अमृताशिवाय ते जगवितात व अष्टांग योगाशिवाय मोक्ष डोळ्यांना दाखवितात. परंतु हा राजा हा रंक आहे असा भेदाभेद ते मनात धरीत नाहीत. लहान मोठा अशी निवड करीत नाहीत व जगाला एकसारखे आनंदाचे कोट देतात. कधीतरी एखाद्याने वैकुंठाला जावे, ते यांनी सर्व वैकुंठच केले. याप्रमाणे माझ्या नामघोषाच्या महात्म्याने संपूर्ण विश्व प्रकाशित केले.
नामाचे महत्त्व सांगताना माऊली ज्ञानेश्वर महाराज पुढे म्हणतात, जयाचे वाचे पुढा भोजे नाम नाचत असे माझे, ते जन्म सहस्री ओळगीजे एक वेळ मुखाशी यावया. जे माझे नाम एक वेळ मुखात यावयास हजारो जन्म सेवा करावी लागते. ते माझे नाम ज्यांच्या वाचे पुढे नेहमी मोठ्या प्रेमाने नाचत असते, तो मी एक वेळ वैकुंठात नसतो, पण एक वेळ सूर्यबिंबातही असत नाही. याशिवाय मी एक वेळ योग्यांची हृदय देखील उल्लंघन करून राहतो. परंतु अशा रीतीने मी जरी हरवला असलो तरी पण माझे भक्त जेथे माझा नामघोष चांगला करतात त्याच पाशी अर्जुना मला शोधवा. म्हणजे मी कुठेही नाही सापडलो तर जिथे नामसंकीर्तन नामघोष चालू आहे त्या ठिकाणी मी तुला निश्चितपणे सापडेल. जयाचे वाचे पुढे भोजे नाम नाचत असे माझे, जे जन्म सहस्री ओळगी जे वेळ एक यावया, तो मी वैकुंठी नसे वेळू एक भानुबिंबीही नसे न दिसे, परी योग्यांचीही मानसे मुरडून जाय. परी तयापाशी पांडवा मी हरपला गिवसावा, जेथ नाम घोषू बरवा करीती माझा. जे सतत माझा नामघोष करतात, नाम दृढ एक तत्व नाम दृढ धरी मना हरीशी करुणा येईल तुझी. जे कुठलेही भगवंताचे नाव असेल, विठ्ठल असेल, पांडुरंग असेल, श्रीकृष्ण असेल, गोविंद हरी असेल किंवा आणखी दुसरे शिवाचे असेल, ते कुठले तरी एक नाव निश्चितपणे दृढ मनाशी धरत राहून त्याचे भजन करील. त्याला जो व्यवसाय किंवा त्याला जो भगवंतानी नेमून दिलेला धर्म आहे, जे कर्म आहे तो करीत असेल, तो त्या अशी करत राहणाऱ्या भक्ताला, भक्ताविषयी श्रीकृष्ण परमात्मा भगवंताला त्याची करुणा आल्याशिवाय राहणार नाही. तसेच अंतकाळी तसा संकटाचे वेळी हरी त्या सांभाळी अंतर्बाहे. अंतकाळी म्हणजे अंतकाळात किंवा कठीण प्रसंगी भगवान म्हणजे श्रीहरी त्या व्यक्तीला बाह्य व आंतरिक दोन्ही प्रकाराने सांभाळतो. त्याची सांभाळतो म्हणजे काय, त्याची काळजी घेतो. अंतकाळ म्हणजे शेवटचा काळ, अंतिम समय किंवा मृत्यू समय, संकट, कठीण प्रसंग आलं, काही दुःख आली, काही अडचण आली, संसारात अनेक अडचणी येतात. त्या अडचणी आल्या किंवा त्याही संकटातून भगवान त्याचे निवारण करतो, काळजी घेतो. अशा प्रकारे त्याची तो सतत सांभाळ करतो. पण त्यांनी तो सांभाळ करीत असला भगवंत, तर भगवंत म्हणतात हे तू माझं नाम तू सतत घे, हे नाम घेतल्याने तुझी गती उत्तम होईल. नामापरते तत्व नाही रे अन्यथा, वाया अनेक पंथा जाशील जनी. दुसऱ्या अनेक कशा एक नामरूप जर नाम सतत घेतलं, नाम जप केला तरी पुष्कळ आहे, नाहीतर बाकी याच्यामध्ये पंथामध्ये तू गुरफटून जाशील आणि मग तुझा काही उपयोग होणार नाही. श्रीमद भागवत आणि पुराणात नामानी अनेक पुरुष अनेक जण उद्धरून गेलेले आहेत, अशा आपण कथा ऐकलेल्या आहेत. ऐसा वनवासिया सकळा देता एकचितू धसाळा, पुत्र आळविता या मिळा आपण पे देशी. माऊली ज्ञानेश्वर भगवंतानी आजामिळाचा येथे संदर्भ दिलेला आहे. आजामिळाची कथा अशी आहे. कान्यकुब्ज देशात अजामिळ नावाचा एक ब्राह्मण राहत असे. त्याने माता पित्रे व स्त्री यांचा त्याग केला व तो एका गणिकेला म्हणजे वेशेला घेऊन राहू लागला. पुढे चालून तिच्यापासून त्याला मुले झाली, बरीच मुले झाली. सर्वात धाकट्या मुलाचे नाव नारायण ठेवले ते. त्याचा त्याला फार लळा होता. आता सर्वात धाकट्या मुलाचे नाव नारायण का ठेवले, आता याची सुद्धा सविस्तर कथा आलेली आहे, पण ह्या सगळे इथे शॉर्टमध्ये सांगायचे आहे. त्याचा त्याला फार लळा होता. मरण त्याला तो हाका मारीत होता, म्हणून हे नारायणा तुझे आता कसे होईल, माझा मरण काळ जवळ आलेला आहे, तुला आता कोण सांभाळेल वगैरे वगैरे म्हणून नारायणा नारायणा असा सारखा तो जप करत होता. म्हणून ज्यावेळेस तो मरण समय यमदूत त्याच्याकडे आले, त्यावेळी विष्णुदूतांनी यमदूतांना त्याच्यावर मृत्यूपास टाकू दिला नाही. हे आमचे गिराईक आहे म्हणून आम्हाला भगवंतांनी पाठविलेले आहे, म्हणून तुम्ही याला नेऊ नका. अजामिळ त्याचा संवाद ऐकून व परमेश्वराचे पुण्य जाणून तो पुढे विरक्त व भगवत भक्त बनला. मरणोत्तर त्याला उत्तम गती मिळाली. वाल्मिक ऋषी यांच्याविषयीची कथा आपणास माहितीच आहे. वाल्मिक ऋषीचे पूर्वचरित्र जर पाहिले तर डाकू होता, चोऱ्या करत होता, लोकांना तो मारत होता, अशा प्रकारचा त्याचा उद्योग चालू होता. पण कर्मधर्म संयोगाने त्याला साधू पुरुष म्हणजे श्रीमन नारायण म्हणजे आपले नारद मुनी महाराजांची भेट झाली आणि त्यांनी त्याला उपदेश केला आणि सांगितलं की तू रामनामाचा जप कर. त्याने रामनामाचा अखंड जप केला. त्याच्यावर वारुळ तयार झाले, इतके वर्ष त्यांनी जप केला आणि मग त्याचा देह पवित्र झाला आणि पुढे त्यांनी रामायण लिहिले. हे आपणास माहिती आहे. हा नामजपाचा महिमा आहे. पुराणातील उदाहरण द्यायचे झाले तर, दाखला द्यायचा झाला तर प्रल्हादाला नामाने तारिले हे आपणास माहिती आहे. त्याच्यावर त्याच्या वडिलांनी अनेक संकटे टाकली, पण केवळ नामजपाने भगवंताने त्याला तारले आणि त्याचा उद्धार केला. नामजपाने ध्रुवालाही आढळ पद प्राप्त झाले. याचाही संदर्भ ज्ञानेश्वरीमध्ये माऊली भगवंतांनी लिहिलेला आहे. आणि उत्तान चरणाच्या बाळा काय ध्रुवपदी चाड. म्हणजे याची थोडक्यात कथा अशी आहे. उत्तानपाद राजाला सुरुची आणि सुनीती अशा दोन स्त्रिया होत्या, म्हणजे पत्नी होत्या. सुरुची राजाची धाकटी पण आवडती राणी होती. वडील राणीचा पुत्र ध्रुव व धाकट्या राणीचा पुत्र उत्तम हा होता. एकदा राजा उत्तमाला मांडीवर घेऊन सिंहासनावर बसला असता ध्रुव बाळ तेथे आला व तो बापाच्या मांडीवर बसला. ते पाहून सुरुचीला राग आला. तेव्हा तिचा राग घालविण्यासाठी ध्रुवाला राजाने मांडीवरून खाली ढकलून दिले. तो रडत रडत आपल्या आईकडे म्हणजे सुनीताकडे गेला.
तेव्हा तिच्या सांगण्यावरून वडिलांच्या मांडीवर बसावयास मिळावे म्हणून ध्रुव बाळ वनात जाऊन परमेश्वराची प्रार्थना करू लागला. काही काळाने नारद मुनींनी तेथे येऊन त्याच्यावर अनुग्रह केला व द्वादशाक्षरी मंत्राचा उपदेश केला. त्याप्रमाणे अनुष्ठान केल्यावर त्यास भगवंतानी बापाची मांडीच काय पण कायमचे आढळपद दिले. ते पद अद्यापि नक्षत्र रूपाने आकाशात आहे. असा नामजपाचा महिमा आहे. हे झाले मनुष्याचे. प्राण्यांनी देखील भगवंताचा धावा केल्यामुळे त्यांचा उद्धार झालेला आहे. या संदर्भात ज्ञानेश्वरीमध्ये माऊलींनी लिहिले आहे, पाहे पा सावजे हातीरू धरिले, तेने तया काकुळती माते स्मरिले, की तयाचे पशुत्व वावो झाले पातली या माते. बघा, हे पहा की मगराने गजेंद्राला धरले, त्याच्या तडाख्यातून सुटण्याकरिता त्याने मोठ्या काकुळताने भगवंताचा धावा केला. त्या योगाने भगवंताची त्यास प्राप्ती झाली आणि त्याचे जो पशुचा देह होता त्यातून त्याची मुक्तता झालेली आहे. या संदर्भात पुराणात कथा आलेली आहे आणि ती कथा मी आपल्याला अगदी थोडक्यामध्ये सांगतो. एकदा इंद्रधुम्न राजाला तू गजयोनी पावशील असा अगस्त्य ऋषीने शाप दिला होता. तसाच शाप देव ऋषीने हुहू गंधर्वास दिल्या कारणाने तो नक्र झाला होता. या दोघा पशूंची ज्या वेळेस पृथ्वीवर आले तेव्हा या दोघांची म्हणजे या दोघा पशूंची पुष्कर तीर्थावर अचानक भेट झाली. तेव्हा नकराने गजाला धरले. आता आपण वाचत नाही हे पाहून गजेंद्राने विष्णूचा धावा मांडला व त्याला अर्पण करण्याकरिता अखेरचे म्हणून एक कमल पुष्प सोंडेने तोंडातून वाहिले, तोडले आणि वाहिले. तेव्हा विष्णू प्रसन्न होऊन त्याला सोडविण्यासाठी अगदी सगळी कामं बाजूला ठेवून, जेवण सोडून, सगळं करून गरुडावर बसून आले व नकराला मारून भगवंताने गजेंद्राला मुक्त तर केलेच, पण त्याचबरोबर नक्र म्हणजे ही मगर, त्यालाही विष्णू स्पर्श झाला आणि तोही शापातून मुक्त झाला. असा नामाचा महिमा पुराणात देखील आपणास अनेक ठिकाणी अनेक कहाण्यातून अनेक कथातून पाहावयास ऐकावयास आलेला आहे. आता मी एक रामायण काळात घडलेली कथा आहे ती मी या ठिकाणी सांगणार आहे. रामायणामध्ये घडलेली ही कथा म्हणजे <clears throat> Shriram प्रभूची ही एक चोरी म्हणा, ती हनुमंताने कशी पकडली हे याच्यातून आपणास दिसून येईल आणि तोही नामाची महत्त्व सांगणारी आहे. रामायणात आलेली एक नामाचे महत्त्व सांगणारी कथा आलेली आहे. रावणाने सीतामातेचे हरण करून अशोकवनात ठेवले होते हे आपणा सर्वांना माहीत आहे. रावणाला दंडित करून सीतामातेला परत आणण्यासाठी रामाने अंगद, सुग्रीव, हनुमान, नल, नील, जामुवंत इत्यादी महान वानरवीरांना सोबत घेऊन त्यांच्या मदतीने वानर सैन्य एकत्रित करून लंकेला जाण्यासाठी समुद्राजवळ आले. समुद्राच्या तटावर आले असता त्यांना असे लक्षात आले की आता हा समुद्र आपण उल्लंघन करून लंकेला जाणे शक्य नाही. असे दिसल्यावरून रामाने समुद्राला या समस्येवर काय उपाय आहे म्हणून विचारले. आता या ठिकाणी <clears throat> समुद्राला विचारले, मग त्यांनी सांगितले असे झालेले नाही. समुद्र 2 दिवस अनुष्ठान करूनही समोर येईना आणि सांगेना. मग भगवंतानी बाण त्याच्यावर सोडणार, त्याला शुष्क करून टाकणार, तो तो प्रसन्न झाला वगैरे. ही जे सविस्तर कथा आहे ती येथे सांगितले तर आणखी कथा लांबेल. आपल्याला येथे या ठिकाणी नामाचे महत्त्व सांगायचे असल्याने मध्यंतरी येणाऱ्या कथा संदर्भ रूपाने देऊन पुढे जात आहे. मग समुद्राने रामाला सांगितले की आपल्या सैन्यामध्ये नल आणि नील हे दोन वानरवीर असून त्यांना ऋषींनी शाप दिलेला आहे की ते जी कोणती वस्तू पाण्यात टाकतील ती पाण्यावर तरंगणार, पाण्यात बुडणार नाही. याचे कारण हे नल आणि नील हे लहानपणी अत्यंत खोडसाळ होते, ते कोणाचेही खोड्या करीत. ऋषींनी यज्ञासाठी होम हवनासाठी आणलेले जे पूजेचे साहित्य सामग्री आहे ती घेऊन ते नदीत टाकून देत आणि मग त्यांना त्याचा आसुरी आनंद मिळत असे. नदीत ही सामग्री टाकली की पाण्यात बुडून जायची व ती त्या ऋषींना परत घेता येत नसे. वास्तविक नल हे भगवान विश्वकर्मा, विश्वकर्मा म्हणजे देवाचा शिल्पकार, देवाचा गौंडी यांचा मुलगा होता, तर नील हा अग्निदेवाचा पुत्र होता. हे दोन्ही पुत्र असल्यामुळे या दोघांनाही ऋषींना शाप देणे बरे वाटेना, म्हणून त्यांनी असा शाप दिला की त्यांचेही कार्य सिद्ध होईल आणि हे अग्निदेवही आपल्यावर नाराज होणार नाही. त्यामुळे ऋषींनी परेशान होऊन त्यांना केवळ ते सामग्री पाण्यात टाकली तर बुडणार नाही असा शाप दिला होता. याची आठवण आता समुद्राने रामाला देऊन सांगितले की त्यांच्या मदतीने समुद्र बांधण्याचे काम करता येईल. तो शापच आता या ठिकाणी वरदान ठरत आहे. रामाने मग या दोघांकडे बघितले व समुद्रात सेतू बांधायला मदत करा म्हणत ते दोघे समुद्रात टाकण्यासाठी आणलेले दगडाला हात लावीत व मग ते दगड पाण्यावर तरंगू लागले व इकडे तिकडे तरंगत फिरू लागले. ते एकमेकांना धरून सोबत राहिना. मग त्यावर एका दगडावर राम व दुसऱ्यावर म, राम, रा आणि म असे अक्षर लिहिली गेली. म्हणून रा आणि म जोडलेली दगड राम या नामाने एकमेकाला जोडली जाऊन ती एका जागेवर स्थिर झाली. अशा तऱ्हेने ही जोडली गेलेली ही दगड जे आहेत त्या दगडाच्या साह्याने समुद्रावर सेतू बांधला आणि लंकेत गेले. पण तत्पूर्वी असे झाले की एके दिवशी रामप्रभू प्रातर्विधीसाठी गेले असता समुद्रातील पाणी पाहून त्यांना वाटले की आपण आपले नाव लिहिले तर हे दगड एकमेकांना जोडून राहतात. नल निलनी दगड टाकलेले पाण्यावर तरंगतात. आपणही एखादा दगड टाकून बघू आणि मग ते तरंग बुडतो का काय याची परीक्षा होईल. म्हणून त्यांनी एक सहज दगड उचलला आणि समुद्रात टाकला. समुद्रात टाकल्याबरोबर तो दगड पाण्यात खाली बुडाला. त्याबरोबर श्रीराम प्रभूंनी आपण दगड टाकताना कोणी पाहिले तर नाही ना, म्हणून इकडे तिकडे बघू लागले. माणसाची वृत्तीच आहे, मनुष्य स्वभाव आहे की आपण काही केले आणि ते फोल ठरले तर ते आपलं केलेलं कृत्य कोणी बघितलं नाही ना, एवढंच काय तर चालता चालता पडलं, उगाच अडखळून पडलं, पायात घोटाळून, तर पायाला कुठं लागल्यापेक्षा आपल्याला कुणी बघितलं तर नाही ना, याकडे माणसाचं लक्ष असतं. तसे आपल्याला कुणी बघितले नाही ना म्हणून श्रीराम प्रभूंनी इकडे तिकडे पाहिले तर काय, त्याबरोबर हनुमान महाराज हात जोडून समोर उभे राहिलेले दिसले. म्हणाले, मी येथेच आहे प्रभू, मी आहे ना समोर. राम प्रभूला वाटले बरे झाले, दुसरे कोणी नाही, हा आपला भक्तच आहे, हा काही कोणाला सांगणार नाही. मग श्रीराम प्रभू हनुमानला म्हणाले, हे असे कसे झाले? मी पाण्यात दगड टाकला तर तो बुडाला. त्यावर हनुमान महाराज म्हणाले, प्रभू त्या दगडावर आपले नाव आहे म्हणून ते बुडाले नाहीत. कोणते? जे नलने टाकलेले दगड आहेत त्याच्यावर राम नाम लिहिलेले आहेत म्हणून ते बुडलेले नाहीत, एकमेकाला धरून राहिले. ते आपल्या नावामुळे पवित्र झालेले आहेत. आपण टाकलेला दगड त्यावर राम नाम नसल्यामुळे तो अपवित्रच राहिला व बुडाला. आणि यावर आपल्या नाव आहे तो बुडणार नाही. ज्यावर आपले नाव नव्हते त्यामुळे तो तरणार तरी कसा? तो जरी आपल्या हाताने आपण पाण्यात टाकला असला तरी तो आपण सोडून दिला म्हणून बुडाला. आपण ज्याला सोडणार तो तरणार तरी कसला आणि तरंगणार तरी कसा? तो निश्चितपणे तरणार नाही असे हनुमानाने सांगितले. व ज्यावर आपले नाव आहे तो दगड कधी दगडच काय कोणीही बुडणार नाही. जो नाम जप घेत राहतो तो कधीही या संसार सागरात बुडणार नाही. नाम जपाने माणूस तरून जातो हे सत्य असल्याने प्रत्येकाने नामजप केला पाहिजे, हे येथे लक्षात घेणे आवश्यक आहे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री माऊली ज्ञानेश्वर भगवान की जय.